नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये अस्मिताची भूमिका साकारणारी मराठी अभिनेत्री मोनिका दबडे ही काहीच दिवसांपूर्वी आई झाली आहे. त्यामुळे तिने या मालिकेतून आता काही महिन्यांसाठी ब्रेक घेतला आहे. दरम्यान मोनिकाला मुलगी झाली असून तिची मुलगी नेमका कशी दिसते हे पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहेत. अशातच आता मोनिकाने तिच्या बाळाला एक महिना पूर्ण होताच तिने एक फोटो शेअर केलाय, ज्यामध्ये तिच्या बाळाची आणि तिची छोटीशी झलकही पाहायला मिळत आहे. हा फोटो शेअर करत मोनिकाने सुंदर असे कॅप्शन देखील दिले आहे. याशिवाय तिच्या प्रकृतीबाबतही माहिती दिली आहे. मोनिकाने म्हटलं आहे, आमचा एक महिना बाळाला आणि मला आई होऊन तब्बल एक महिना झाला, पण सी सेक्शनमुळे पोटात आणि पाठीत होत असलेल्या वेदना, अपुरी झोप, कोणाचीही मदत न घेता स्वतः सगळं करण्याचा माझा अट्टहास, आवडतं काम करता न येण्यामुळे होणारी रडरड आणि बरंच काही होत असताना हवं ते न खाता येण्यामुळे जेवणाची इच्छा जाणे, फक्त एक चेहरा आपल्याला हे सगळं विसरण्याची भुरळ घालू शकतो, यावर कधीही विश्वास नसलेली मी आणि माझी गोंडूबाई, असं कॅप्शन मोनिकाने दिलं आहे. त्यामुळे आई झाल्यानंतर मोनिकाला कोणकोणत्या त्रासांचा सामना करावा लागतोय याबाबतही तिने या पोस्टमध्ये सांगितलं आहे. तर तुम्हाला अभिनेत्री मोनिका दबडे आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.